सर्वप्रथम सर्व शेतकरी मित्रांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माननीय डॉक्टर मच्छिंद्र बांगर साहेबांचा हवामान अंदाज जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर काही शेतकरी मित्रांचे प्रश्न देखील होते, त्या प्रश्नांची उत्तरे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून आपल्या भागातील हवामान अंदाज आपण मिस करा.
नमस्कार.
अ, सर, अ, काही शेतकऱ्यांचे प्रश्न देखील होते आणि हवामानातील बदल होता, त्यामुळं आपल्याला कॉल केला सर मी.
काय प्रश्न आहेत लोकांचे?
सर, काही भागामध्ये आधी पाऊस झाला, परंतु त्या भागामध्ये आता फक्त ढगाळ हवामान तयार होत आहेत आणि पाऊस येत नाहीत, तर अशा भागांसाठी थोडा अंदाज द्या सर.
कुठले भाग आहेत ते?
अ, सर, महाराष्ट्राचे बहुतांश भाग म्हणजे नंदुरबार, जे जळगावचा काही भाग आहेत,
हां.
तर अशा भागामध्ये फक्त ढगाळ हवामान, काही ठिकाणी रिमझिम पाऊस सुद्धा चालू आहे. तर त्या भागामध्ये पेरणी जोगा पाऊस केव्हा होईल असे शेतकऱ्यांचं म्हणणं होतं.
हं. तर माझं असं म्हणणं आहे की ही माहिती काहीतरी चुकीची आहे. नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यामध्ये, धुळ्यामध्ये आणि नाशिकमध्ये पावसाळी वातावरण आहे.
हो. हो सर.
तर त्या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस काही ठिकाणी पडतोय भाग बदलत.
हो.
तर सर्वदूर पाऊस नाही आहे, परंतु भाग बदलत तिथे पाऊस पडतो आहे.
हो.
आता ते कसं आहे की त्यांना मे महिन्यामध्ये कमी पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे त्यांना तिथे ह्या पाऊस कमी वाटतोय.
हो सर. हो सर.
तसं उर्वरित महाराष्ट्रामध्ये पाऊस मे मध्ये झाल्यामुळे थोडा जरी पाऊस आला तर तिथली ओल भरून निघते आणि त्यांची गरज भागून जाते.
हां. हो. सर.
हा फरक आहे तिथे फक्त पावसाचा.
हो सर.
नाशिक जिल्ह्यातले मला काल खूप फोन आलेले आहेत, सगळे कंटाळेत पावसाला.
हो. हो सर. सर तसं आपल्याला पण कमेंट आली होती.
ते म्हणे आमच्या पेरण्याच नाही होऊ शकलेल्या म्हणे आमच्या सर, आम्हाला दररोज पाऊस आहे.
हो सर, नाशिकमध्ये तसं झालं ना सर, वापसा येत नाही जमिनीमध्ये, तर मशागत पण होत नाही.
ते म्हणे आमचे गवताने पॅक झाले शेतं आणि आम्हाला चिंता पडली, आता काय होईल, पाऊस कमी झाला की मग ओल पण उडून जाईल आणि मग परत या वर्षीचं सगळं म्हणजे उत्पन्न घटून जातं ना.
हो. हो सर. सर, आणि त्यामध्ये मराठवाड्यातील बरेच जिल्हे आहेत असे आहेत की जिथे पाऊसच होत नाही सर, तर त्या भागामधला अंदाज कसा असेल?
सध्या तरी पावसाचं उघडीपच आहे, कारण जेव्हा कोकणात मान्सून सेट होतो तेव्हा पाऊस कमी असतो आणि दुसरा मान्सून टप जी आहे ती आता उत्तर भारतात सरकलेली आहे.
हो. हो. हो.
जोपर्यंत ही एकदा उत्तर भारतात आहे आणि पुन्हा त्याला सक्रिय व्हायला वेळ लागणार आहे, पण या गोष्टी होतील लवकरच.
हो.
म्हणजे मला असं वाटतं की सत्तावीस अठ्ठावीस पासून पुन्हा जोर पकडेल पाऊस.
हो सर. आणि सर, शेवटचा प्रश्न होता की अ, आपला जून जसा चालला तर जुलै पण असंच जाईल का चांगल्या पावसाचा असेल?
जुलैचा पहिला आठवडा थोडा कमी पावसाचा राहील, पण नंतर मग भरपूर पाऊस असतो. पण काय असतं, जुलैचा पाऊस हा कोकणात असतो आणि पूर्व विदर्भात असतो, तो इतर भागात फार कमी पडतो.
हो सर.
त्यामुळे हलक्या सरींवरच समाधान मानावं लागतं इतर ठिकाणी.
हो सर. आणि म्हणजे आता काय झालं, संभाजीनगर, जालना या भागामध्ये वाऱ्यांचं प्रमाण पण खूप जास्त प्रमाणात वाढलं. म्हणजे अनेक शेतकऱ्यांना वाटतं की
हा, मग कोकणात जेव्हा पाऊस असतो ना तेव्हा मोकळी हवा आणि मोकळे ढग आणि हवाच असते.
Okay sir.
त्यामुळं हे जनरली हवामानाचे वैशिष्ट्यच ते.
हो सर. सर माझा चांगला पाऊस म्हणजे
त्यामुळे ते हवामान आपल्याला ऍक्सेप्टच करावं लागतं.
हो सर, संपूर्ण महाराष्ट्रात चांगला पाऊस नेमके किती तारखेपासून चालू होईल काही?
नाही, असं काही निश्चित नाही अजून हवामानात,
ओके सर.
अनिश्चित आहे अजून अंदाज सगळे.
हो सर. सर्व तुमच्या चॅनलविषयी आणि आपल्याविषयी संपूर्ण माहिती आमच्या सदस्यांना सांगा सर एकदा.
हे माझं मूळ चॅनल शेती माझी प्रयोगशाळा आहे आणि मच्छिंद्र डॉक्टर मच्छिंद्र बांगर ब्लॉग हा एक चॅनल आहे.
हो. ओके.
रविवारी मी ब्लॉग चॅनलवर व्हिडिओ अंदाज देत असतो, तर दररोज सकाळ संध्याकाळ शेती माझी प्रयोगशाळावर देत असतो.
Okay sir. Sir आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या पूर्ण सदस्यांना विनंती राहील की शेती माझी प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद सर.
ओके.